आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita बार असोसिएशनच्या पहिल्याच निवडणुकीत माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट सचिन भैया जाधव आणि त्यांच्या पॅनलने विरोधकांचा धुव्वा उडवत Vita बार असोसिएशनच्या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी विराजमान होण्याचा पराक्रम केला. प्रचंड चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत ॲडव्होकेट सचिन जाधव, ॲडव्होकेट विजय जाधव, सौ स्वाती पाटील पवार, ॲडव्होकेट वैभव माने, ॲडव्होकेट शौर्या पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रचंड कष्ट घेतले. अखेर मतमोजणीच्या झालेल्या थरारामध्ये ॲडव्होकेट सचिन जाधव यांची अध्यक्षपदी, उपाध्यक्षपदी सौ स्वाती पवार पाटील, सचिवपदी ॲडव्होकेट विजय जाधव, उपसचिवपदी सौ सुनीता किरण भिंगारदेवे, सदस्य अबोली पवार, सिमरन सय्यद, विक्रम बागवान यांची निवड झाली. प्रचंड चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत अध्यक्षपद मिळवलेले ॲडव्होकेट सचिन जाधव काय म्हणाले ते पाहूया.
आज या Vita वकील संघटनेच्या ऐतिहासिक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये म्हणजे ज्या वेळेपासून कोर्टाची स्थापना झालेली आहे आणि वकील संघटनेची स्थापना झालेली आहे त्यावेळेपासून आज पहिल्यांदाच या ठिकाणी निवडणूक होत आहे. त्या निवडणुकीमध्ये जे आमचं पॅनेल आहे त्या पॅनेलला भरघोस मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी प्रथमतः वकील संघटनेचे सर्व वकील यांचं मी आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे काय प्रतिस्पर्धी वकील होते त्या प्रतिस्पर्धी वकिलांनी देखील खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडण्यासाठी योग्य ते मोलाचं सहकार्य केलं. एकमेकाशी खेळीमेळीत ही निवडणूक पार पाडली आणि आम्हा सर्व इथं उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सदस्यांना निवडून दिलं. त्याचबरोबर या ठिकाणी मी ग्वाही देतो की जे काय गट तट किंवा काय राजकारण बाजूला ठेवून या Vita वकील संघटना त्याचबरोबर Vita कोर्ट याच्या विकासाच्या दृष्टीनं जे काही पावले उचलावी लागतील ती पावले मी उचलणार. त्याचबरोबर वकील संघटनेसाठी ई लायब्ररी, परत स्पर्धात्मक जे काय लेक्चर आहेत ते लेक्चर, तसेच विविध जे विषय आहेत त्या विषयावरतील तज्ज्ञांचे लेक्चर ठेवण्याचा, त्याचबरोबर महिलांच्यासाठी वेगळा लेडीज बार, वेगळे लेडीज रूम आणि सर्व सोयीयुक्त असं फर्निचर युक्त अशी ई लायब्ररी या सर्व सुखसोयी या ठिकाणी देण्याची मी ग्वाही देतो. आणि या निवडणुकीमध्ये मला त्याचबरोबर उपाध्यक्ष पदासाठी स्वाती पवार मॅडम, त्याचबरोबर सचिव पदासाठी या ठिकाणी विजय जाधव आणि सदस्य पदासाठी अबोली पवार, सिमरन सय्यद, त्याचबरोबर इक्राम बागवान, विजय जाधव, त्याचबरोबर आझर सय्यद, किरण, सहसचिव सुनीता भिंगारदेवे या सर्वांना या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि ही निवडणूक शांतता पूर्ण आणि व्यवस्थितपणे पार पाडण्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान राहिलं ते सुरेश पवार, त्याचबरोबर त्यांची जी काही टीम आहे त्या सर्व टीमचे निवडणूक निर्णय अधिकारी आणि समिती या सर्वांचं मी आभार मानतो. आणि यापुढे व्यवस्थित काम करण्याची, व्यवस्थितपणे सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याची आणि या ठिकाणी जे काही पुढील महिन्यामध्ये होत असलेले सेशन कोर्ट, अतिरिक्त जिल्हा न्यायालय याच्या उद्घाटन कामी सर्वांना Khanapur असेल, आटपाडी असेल, पलूस, त्याचबरोबर कडेगाव या सर्व वकील संघटनांना सोबत घेऊन आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम व्यवस्थितपणे सुरळीत पार पाडून योग्य पद्धतीने इथं सेशन कोर्ट आणि अतिरिक्त जिल्हा न्यायालय सुरू होईल आणि त्याचं काम सुरळीत पार पडेल याची मी ग्वाही देतो.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग, श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.